सांगलीच्या ISHWARPUR येथील अल्पवयीन शाळकरी मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमांना 4 दिवस कोठडी, घटनास्थळी पोलिसांकडून पंचनामा. सांगलीच्या ईश्वरपूरमध्ये अल्पवयीन शाळकरी मुलीवर अत्याचार करणाऱ्या रितिक दिनकर महापुरे आणि आशिष जयवंत खांबे या दोघांना ISHWARPUR पोलिसांनी अटक केली होती. त्या दोघांना गुरुवारी ISHWARPUR न्यायालयात हजर करण्यात आले. त्यावेळी त्यांना न्यायालयाने 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दोघा संशयित नराधमांनी मंगळवारी रात्री ISHWARPUR येथील एका उसाच्या शेतात तिच्यावर आळीपाळीने अत्याचार केले होते. त्यानंतर दोघांनी तिचे कपडे घेऊन पलायन केले होते. पीडिता विवस्त्र घरी परतत असताना हा धक्कादायक प्रकार समोर आला होता. दरम्यान पोलिसांनी दोघांना तातडीनं अटक केली होती. त्यांना आता न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली आहे. तसेच नराधमाने अल्पवयीन शाळकरी मुलीवर ज्या ठिकाणी अत्याचार केले त्या ठिकाणची पाहणी देखील पोलिसांनी केलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Ishwarpur.